नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत बहुजन मुक्ती संघटनेचे जिल्हा परिषद समोर उपोषण दहगावणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करण्याची मागणी अहमदनगर मोजी दहगावणे तालुका शेगाव येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी बहुजन मुक्ती संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद समोर उपोषण करण्यात आले तर स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्या त्या ग्रामपंचायत सदस्याचे सदस्यत्व रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली सचिन खंडागळे अशोक दळवी आदिल पठाण यांनी केलेल्या उपोषणाला बहुजन मुक्ती संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड बहुजन मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे कास्ट्राईब संघटनेचे बनसी घोडेराव आदिवासी भट्ट्या विमुक्त संघटनेचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव सावंत छावा संघटनेचे सचिव विनोद साळवे आसरा बालसदनचे सचिव जॉनराव मगर यांनी पाठिंबा दिलाय तालुका शेगाव इतिल ग्राम विशिष्ट गटाच्या सुरू आहे आजपर्यंत कोणीही भ्रष्ट कारभाराविरोधात आवाज उठवलेला नसून आवाज उठवण्याचा प्रयत्न केल्यास वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावर दडपण आणून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे ग्रामपंचायत निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना विरोध केल्याने काही समाजातील लोकांना हाताशी धरून आम्हाला धमकवण्याचा प्रकार सुरू आहे शेगाव पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी देखील उडवा उडवीची उत्तरे देऊन जिरवण्याची भाषा करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे ग्रामपंचायत सदस्याने स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण केलेले आहे त्या सदस्याने सदस्यत्व रद्द होण्याच्या मागणीसाठी वेळोवेळी आंदोलन करून देखील याबाबत चौकशी झालेली नसल्याचे उपोषणकर्त्यांनी स्पष्ट करून या मागण्यांची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे आज दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी दहगावनी येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी म्हणून दहगावी येथील उपोषणकर्ते सचिन तुळश्राम खंडागळे अशोक सुभाष दळवी आदी राजेश पठाण हे उपोषण करते गेल्या वर्षापासून दहळावनी येथील ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हाय म्हणून वेगवेगळ्या प्रकारे उपोषण उपोषण करून आंदोलने करून त्यांनी बरेचशा बऱ्याचशा प्रयत्नानं त्या भ्रष्टाचारावर चौकशी व्हावी म्हणून अनेक संघटनेच्या वतीनं निवेदना देऊन कार्यक्रम केला परंतु दळगाव या हे शहर किंवा हे खेडं दहगाव हे खेडं चंद्रशेखर घुले नरेंद्र घुले क्षितेश घुले आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजश्रीताई घुले यांच्या अधिपत्याखाली असून तेथील तेथील ग्रामपंचायतचा कारभार हा तेथील ग्रामपंचायत सदस्य सरपंच वेगळ्या पद्धतीने करीत आहेत कारभार ते आमच्याकडे पुरावे आहेत अनेक पुरावे असून देखील या मुलांनी त्या ठिकाणी उपोषण केले तेथील संबंधित ते ग्राम प ग्रामविकास अधिकारी अधिकारी ग्राम गटविकास अधिकारी यांनी वेळोवेळी त्या ठिकाणी हे आंदोलनं आणून पाडली आणि त्यांनी सांगितलं की आमच्या व आमच्या डोक्यावर मोठमोठ्या लोकांचा हात आहे तुम्ही आमचं काही वाकडे करू शकत नाही तुम्ही कुठेही जात जात त्याच्याने काही होणार नाही आमच्या आम्ही जरी काही जरी खाल्लं खाल्लं पिलं तर आम्ही काही एकट्या नाही सगळ्याला वाटून वाटून खातो आणि गेल्या दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत तेवीसपर्यंत ह्या ग्रामपंचायतीने जवळजवळ सहा ते सात कोटीचा सा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे त्याचे पुरावे आमच्यासमोर आहेत जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस पुरावे असं असून देखील येथील गटविकास अधिकारी सुनावणी अधिकारी हे काही त्याची दखल घेत नाहीत आम्ही कलेक्टर कचेरीतसुद्धा उपोषण बसलो आज जिल्हा परिषदेसमोरसुद्धा उपोषणला त्यांच्या क का भ्रष्टकारवर चौकशी होऊन उपस्थित आहोत आम्ही या बहुजनमुक्ती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या या नगर जिल्ह्यामधले बहुजनमुक्ती पार्टीचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले हे आणि बहुजन मुक्ती मोर्चा मोर्चाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी सुभाषराव आल्लाट त्याचप्रमाणे राज संघटनेचे घोडेराव बंशीभाऊ घोडेराव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आले त्याचप्रमाणे शावा संघटनेचे अध्यक्ष राऊसाहेब काळे पाटील हे सुद्धा या उपस्थित करताना पाठिंबा देण्यासाठी आले त्याचप्रमाणे भाट्यमुक्त संघटनेचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष उत्तम सावंत यांनीसुद्धा या संघटनेचा संघटनेचा या विद्यार्थ्या या मुलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार तर होतोच परंतु गाव गावाचा कारभाराविषयी जर चौकशी करायला गेले तर यांच्यावर दडप दडपण आणतात त्या आमच्या त्यांच्याचं वैयक्तिक लोक त्यांच्यावर पाठव त्या पाठवतात त्या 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 त्य त्यांच्या त्यांना शिवेगळा करतात दबाव आणतात आणि भांडणं सुद्धा कार्यक्रम त्या कार एका ठिकाणी होत आहे म्हणून त्या ग्रामपंचायतच्या कारभाराच्या आणि एका सदस्यानं त्या ठिकाणी स्मशानभूमीवर अतिक्रमण करून ताबा घेतलेला आहे त्याचंसुद्धा सदस्यपद या ठिकाणी रद्द व्हावं या सगळ्या मागणीच्या संदर्भामध्ये हे सगळे कुपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले असून आम्ही त्यांना संपूर्ण या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत तरी संबंधित अधिकारी जर या भ्रष्टकारभारीच्या ग्रामपंचायतच्या चौकशी केली नाही तर निश्चित प्रमाणामध्ये आम्ही हे सगळे कागदपत्र याच्यानंतर हायकोर्टानं सादर करणार आहोत आज जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी बसतो याच्यानंतर नाशिकला महसूल आयुक्तकडे बसणार आहोत आणि तेथेही न्याय न्याय नाही मिळाला तर हायकोर्टामध्ये जाणार परंतु यांच्या भ्रष्टकारभारीची चौकशी संबंधित जे जे अधिकारी मध्ये असतील आलेखलेले असतील ज्यांनी ज्यांनी ह्या वर्क आढळून सहाय्य केले असतील देश्ट। <क्तेख> देश्ट। ते सगळे आम्ही आरोपी म्हणून या ठिकाणी त्यांच्या त्या कोर्टामध्ये नाव टाकणार आहोत आणि त्यांना आरोपी करणार आहोत मी बंशी भाऊ केशव घोडेराव कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून आज जिल्हा परिषद कंपाऊंडमध्ये जे निव कुपोषणला बसलेले कार्यकर्ते आहेत त्यांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आज मी मीचा हजर झालो आज आज या वक्त्यांनी जे शब्द काढले हे बरोबर शब्द काढलेले आहेत आणि मी यापुढे बी या, या उपोषणकर्त्याला पूर्ण पाठिंबा देईन असं मी ब्रस्ट ब्रस्ट जे आहे जिल्हा परिषद अहमदनगर येथे मोशे देऊगावणे या ग्रामपंचायतचा जो भ्रष्टाचार झालेला आहे या भ्रष्टाचारासंबंधित या जिल्हा परिषद पंचायत समिती या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून या ग्रामपंचायतच्या भ्रष्ट करण्या भ्रष्टकारभारास जे पाठबळ दिलेलं आहे या संदर्भामध्ये दैगावने ग्राम ग्रामपंचायतमधील सर्व त्या ग्रामस्थांनी या तक्रारी केलेल्या आहेत या तक्रारीवर दखल घेतलेली नसून भविष्यामध्ये छावा संघटनेचा मी प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे हे यांना जाहीर पाठिंबा देतो जे अधिकारी असतील त्यांनी त्वरित ही कारवाई करण्यात यावी अन्यथा यांना तीव्र तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल एवढी मी त्यांना जाहीर ग्वाही देतो आणि हे जे भ्रष्टाचारीचा जो जो केलेला आहे याची संबंधित चौकशी करण्यात यावी अतिक्रमण असतील या संपूर्णची चौकशी करावी ही आमची मागणी आहे आणि जो यांची जे आंदोलन छेडलेलं आहे याचा आमच्या छावस संघटनेचा ज्यांना पाठिंबा आहे जय हिंद जय महाराष्ट्र आज जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी दैगाव तालुका शेवगाव इथले ग्रामस्थ येऊन त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचाराचे वारंवार त्यांनी चौकशी केली त्यांनी प्रवेश संदर्भ सह पूर्ण अधिकाऱ्यांना पाठवलेले हो आहेत अधिकाऱ्यांना त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत परंतु इथल्या ग्रामपंचायतच्या हुकमी एक असल्यामुळे तालुक्यामध्ये पण त्यांचाच जोरचे जिल्हा परिषदेमध्ये त्यांचाच वर्चस्व असेल तर या पॉलिटिकलचा विचार जर कॅत घेतला केला गेला तर या ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक घ्यात नाही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असं दिसतं की ज्या गटाची बाजू सक्षम असते त्या गट दुसऱ्या बाजूला कुठलाही न्याय देत नाही आणि भ्रष्टकारभार जो होत चालतो मोठे शंभर टक्के या कारभाराच्या पाठीमागं इथले जे पंचायत समिती असेल जिल्हा परिषदमध्ये असतील हे सुद्धा अधिकारी लोकं त्यात मॅनेज होतात मोकार भ्रष्टाचार कधीच होत नाही प्रत्येक भ्रष्टाचार होण्यासाठी इथं लवकरचा तेवढाच कारणीभूत असतो कारण तो कोऱ्या कागदावर सय घेण्याचा जो ठराव होतो तो ठराव याच्यासाठी असतो तरी जास्त न सांगता एवढं सांगू शकतो की इथल्या दहगावच्या नागरिकांना या प्रशासनाने न्याय द्यावा निकाल द्यावा प्रत्येकाची जे मानसिक विचाराची भावना आहे तिचा उद्रेक न होता त्यांना आत्ता सन्मानाने न्याय द्यावा त्या ग्रामपंचायतीतल्या विद्यमान जे लोक असतील त्यांचा सन्मान राहील आणि ज्या ग्रामपंचायतमध्ये चालवण्यासाठी जे गावगाडा असतो त्या गावगाड्याला एक सरपंच म्हणून ते निवडलेला गेलेला असतो आणि त्या सरपंचा प्रत्येक गावाच्याही जातं कार्य जर केलं तर आपलं नाव अशा खंडात जातं आणि असा भ्रष्ट कारभार केला तर तुम्हाला पुढल्या पंचवार्षिकला पुढील धारा तुम्हाला करणार नाही याच जे काय कार्यक्रम चाललेला आहे या गावात दगावमध्ये त्या कार्यक्रमावर प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन ज्यांच्यावर विरोधामध्ये तक्रारी आहेत या तक्रारीचा पूर्ण उल्लेख करून विचारात घेऊन आपल्या प्रतिस्पर्ध्यांना म्हणजेच आज जे उपोषण करते आहेत त्यांना न्याय द्यावा गावामध्ये उखंडा कुठं आहे उखंडा सा, उखंड्यासाठी उखंडासाठी ते गाव नसतं कारण त्याच्यामुळं माणसाचा जर दारात उखंडा झाला तर आरोग्याला तिथल्या परिसरातल्या लोकांना राहणाऱ्याला आरोग्याला धोका असतो दो, हा पण ग्रामपंचायती विचार करावा आणि या आंदोलनासाठी मी बहुजन मुक्ती पार्टी जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांच्या इदूंपुढे जेवढे जेवढे आंदोलन तुमचे लागले जातील मी तुम्हाला कायमस्वरूपी पाठिंबा देतो कारण भ्रष्ट राजकारण आणि भ्रष्ट राज्यकारभार हा कधीही कदापि खपवून घेतला जाणार नाही एवढेच बोलतो आणि ते थांबतो जय मूल्यवासी जय भारत जय संविधान प्रतिनिधी आयनुल शेख एटीव्ही न्यूज अहमदनगर